बडनेरा पोलीस स्टेशन अमरावती आयुक्तालयाच्या वतीने बेघर आधार केंद्रामध्ये दिवाळी साजरी. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांची नव्याने लावली परंपरा. आज बावीस ऑक्टोबर बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता बडनेरा पोलीस स्टेशन यांनी अमरावती महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या बडनेरा येथील आधार बेघर निवारा केंद्रामध्ये मोठ्या उत्साहाने दिवाळी साजरी केली. बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये रुजू झाले तेव्हापासून त्यांनी सामाजिक दारिद्र्य हाती घेऊन आधार केंद्रामध्ये सर्व सण साजरे करण्याचा संकल्प मनी घेतलेला आहे. याआधी ते जेव्हा रुजू झाले सुरुवातीलाच दिवळी दिवाळी साजरी केली, नंतर होळीचा सण आला, त्यावेळेस होळीचे सणसुद्धा त्याच ठिकाणी साजरे केले. आता पुन्हा एकदा दिवाळी त्यांच्यामध्ये जाऊन साजरी करण्याचा प्रसंग त्यांनी घडवून आणला. आधार केंद्रात असलेले वृद्ध आजी आजोबा यांच्यासोबत दिवाळी साजरी केली. सर्वात आधी त्यांना दिवाळीचा फराळ देऊन नंतर फटाक्यांची आतिषबाजी केली. याप्रसंगी आधार केंद्राचे प्रमुख ज्योती राठोड यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की प्रथमच आधारमध्ये कोणीतरी आतिषबाजी करून दिवाळी साजरी केली, त्याबद्दल सुनील चव्हाण यांनी त्यांचे आभार केंद्र तर्फे आभार व्यक्त केले.